आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जिल्ह्यातलं अत्यंत महत्त्वपूर्ण असं काँग्रेसचं घराणं म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते म्हणजे पाटील. रोहिदास दाजी असतील, त्यांचे वडील असतील, तुम्ही असाल, प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळालं आणि आता तुम्ही कास धरली ती भाजपची. मुळात असं काय घडलं, काँग्रेसने काय नाही दिलं की तुम्हाला काँग्रेस सोडावी लागली?
फार एकंदर हा सगळा जो विषय आहे हा काही अगदी अचानकपणे घडलेला विषय नाही.
बरं,
तुम्हाला याच्याकरता फार मोठा आपल्याला इतिहासात जावं लागेल. जे काही आता तुम्हाला माहीत आहे की गेल्या तीन पिढ्यांपासून आम्ही राजकारणामध्ये आहोत. आमच्या आजोबांनी जी जी काही कामं केली, आज आमच्या आजोबांच्या नावावरती अनेक धरणं आमच्या मतदारसंघामध्ये असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेर खानदेशामध्ये असतील, अनेक धरणांचा उल्लेख केला जातो की हे त्यांनी केलेली ही धरणं आहेत. त्यानंतर आमच्या वडिलांच्या नावावरती अनेक प्रकल्प त्या ठिकाणी सांगितले जातात. त्यांनी बरेचशा मंत्र्यांना मंत्रिपदं त्यांनी केली, बऱ्याच डिपार्टमेंट्स त्यांनी रिप्रेझेंट केलं. हे जे डिपार्टमेंट्स रिप्रेझेंट करताना आता समजा फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर कृषी क्षेत्राचं जर उदाहरण दिलं तर कृषी मंत्री असताना आज जे आपण बघतो जी धोरणं कृषी क्षेत्राशी निगडीत धोरणं जी होती सगळी, त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा ती सगळी धोरणं राबवण्यामध्ये होतात.
हो, अगदी खरं आहे.
अशा प्रकारचे उल्लेख त्या ठिकाणी अनेक वेळा भाषणांमध्ये याच्यामधून केला जातो. त्यामुळे काँग्रेस पक्षाने गेल्या तीस चाळीस पन्नास वर्षामध्ये कामं केली नाही असं मी अजिबात म्हणणार नाही. काँग्रेसने कामं केली, हा महाराष्ट्र घडवायचं, उभं करायचं काम केलं. परंतु ज्या पद्धतीचा विकास आमच्या ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये व्हायला हवा होता तो दुर्दैवाने आम्ही त्या ठिकाणी करू शकलो नाही. तुम्हाला माहिती आहे की कधीही खानदेशाला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही मिळालं नाही आणि मग ते मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे एक जी ती राजकीय इच्छाशक्ती त्या ठिकाणी दाखवावी लागते काही गोष्टी घडवून आणण्याकरता, ती असूनसुद्धा त्या गोष्टी आज आम्ही आमच्या पदामध्ये पाडून घेऊ शकलो नाही.
आजपर्यंत मिळाले. बरं आहे,
मग मी अनेक उदाहरणं आता कालच्या परवाच्या काही इंटरव्ह्यूजमध्ये माझ्या भाषणामध्ये सुद्धा मी दिली. आता सुलवाडे जामफळ योजनेसारखा एक एक्झाम्पल जर मला द्यायचं झालं तर त्याच्याकरता सुलवाडे जामफळ योजनेकरता माझ्या वडिलांनी दोन हजार एकोणावीसशे नव्याण्णवपासून दोन हजारपासून त्यांनी ते सुरुवात केली.
बरं
त्यांनी ती आयडिया मनामध्ये आणली आणि की आपण तापीचं पाणी जोपर्यंत शाश्वत पाणी आपण आपल्या ह्या संपूर्ण खानदेशामध्ये फिरवत नाही, धुळे असेल, शिंदखेडा असेल, या भागामध्ये आणत नाही, तोपर्यंत आपल्याला बागायती आपण कधीही होऊ शकणार नाही.
बरं
आणि म्हणून मग त्यांनी आपल्या केंद्रीय नेतृत्वाकडे, राज्याच्या नेतृत्वाकडे वारंवार पाठपुरावा केला की सुलवाडे जामफळची योजना आम्हाला पंचवीसशे कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी आम्हाला मंजूर करून द्या. त्याकरता अनेक शिष्टमंडळं, सर्वपक्षीय शिष्टमंडळं आपण दिल्लीला न्यायचं काम केलं, मुंबईत नेले.
बरं,
पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी मला आठवतं एकदा सांगितलं होतं की मला पाच वर्षामध्ये काहीच देऊ नका, फक्त मला सुलवाडे जामफळ योजना माझी मंजूर करून द्या.
आता ती योजना मंजूर झाली नाही. दोन हजार चौदामध्ये जसं भाजपाचं सरकार सत्तेवरती आलं, ती योजना मंजूर झाली, त्याला निधी पडला गेला. आज ती योजना पूर्णत्वाला यायच्या मार्गावरती आहे.
पूर्णत्वाला.
मनमाड इंदोर रेल्वेचा विषय आपण बघतोय, शंभर वर्षापासून आम्ही ऐकतोय, जेव्हा आम्ही लहान होतो त्याच्यासुद्धा पासून, तेव्हाही आधीपासून हे चालू आहे की मनमाड इंदोर रेल्वे मार्ग झाला पाहिजे.
अगदी अगदी
आता बघा, उत्तर महाराष्ट्राला जर जोडायचं असेल, खानदेशाला जर तुम्हाला प्रवाहामध्ये आणायचं असेल तर तुम्हाला तिथलं जे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज आम्ही तीन राष्ट्रीय महामार्गांवरती येणारा आमचा हा धुळे जिल्हा आहे, त्यानंतर दहा राज्य महामार्ग आहेत.
अगदी.
मग हे सगळे जर जोडून घ्यायचे असतील तर आम्हाला त्या ठिकाणी प्रवाहामध्ये आणण्याकरता ही रेल्वे मार्ग होणं फार गरजेचं होतं. ती रेल्वे मार्ग आत्ता आत्ता बी जे पीच्या काळामध्ये दोन हजार चौदामध्ये मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर त्याला मंजुरी देण्यात आली, त्यानंतर त्याच्या निधी आता काम चालू आहे, आता ते रेल्वे मार्ग पूर्ण होतो. आता मला जर अशी कामं पुढे भविष्यामध्ये करून घ्यायची असतील तर मला असं जाणवतं, एकंदर माझ्या कार्यकर्त्यांना, एकंदर त्या ठिकाणी भागातल्या काम करणाऱ्या सामाजिक संघटनांना आणि खास करून मतदाराला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.